हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजचा दुसरा गुरुवार आहे आणि या गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. महालक्ष्मी माता तुमच्या सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो, असे सुखी समाधानी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी पूजा मांडणार आहे. मागच्या गुरुवारी मी पूजा मांडली नव्हती, याचं कारण असं की मी विसरले होते की गुरुवार आहे आणि नाश्ता वगैरे झाला. जेव्हा गार्गीला शाळेत घ्यायला गेली तेव्हा मला कळलं की अरे आज पहिला गुरुवार होता. माझ्या दिमागात होतं की पुढचा गुरुवार हा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे तो गुरुवार मी नाही केला. उपवास तर गेलाच माझा, पण मग नेहमी जशी घरगुती पूजा करतो, आरती वगैरे ते सगळं केलं, पण पूजा प्रॉपर मी मांडली नाही आणि कारण की सामानही नव्हतं. आणि शक्यतो मी सकाळची पूजा मांडते, संध्याकाळची पूजा मांडणं इतकंसं मला आवडत नाही, त्यामुळे मग मी ती मांडलीच नाही पूजा. तर मी म्हटलं चला आज आपला पहिला गुरुवार समजूया आणि मग गुरुवारला सुरुवात करूया असं. आणि हे इतक्या वर्षात पहिल्यांदा झालंय असं की मी विसरली. आणि कधी कसं होतं की आईसोबत आपण फोनवर बोलतो तर कळतं की सामान आणलं का, झाली का पूजेची तयारी वगैरे. नेमका आईचा फोन नाही आणि माझंही ते लक्षात राहिलं नाही, त्यामुळे हा गोंधळ झाला. पण ठीक आहे, आता झाला, चुकून सगळ्या गोष्टी झाल्यात, काही मुद्दामून कोणी केलेल्या नाही आहेत आणि देवी आईला सगळं माहिती असतं. <laughs> तर मी आता पूजेची सगळी तयारी केलेली आहे, घरची पूजा तर झालेलीच आहे आणि आता पूजेची सगळी तयारी करून ठेवली. बस आता मला पूजा मांडून पूजा करून घेते. मुलं घरी नाही आहे तोपर्यंत शांततेने आपली पूजा होईल गार्गी येईपर्यंत. तर चला पूजा करूया आधी.
कडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो सहाय्य करील. त्याचप्रमाणे भद्रस्थ जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला. त्यांची राजलक्षणे जाणून लक्ष्मी जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्या शिवभस्का गौरी शांक्यमुनीची प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निर्बीजा निगमागमसारी प्रगटे पद्मावती निर्जा धर्मचारी. तर तुम्ही बघितला माझी पूजा वगैरे तर सगळी झालेली आणि बरोबर आता सव्वा दहा वाजले. आता पुढच्या तयारीला लागूया, कारण की आजचा दिवस ना असा छान बिझी जातो, काही कळतच नाही, कारण की खूप सारी कामं असतात. आता संध्याकाळचं जेवण आहे, पण आपलं काहीतरी छान बनवायचं असतं, म्हणून थोडासा वेळ द्यावा लागतो आणि परत बाकी घरचं रुटीन असतं. तर आज मला संध्याकाळी गाजराचा हलवा बनवायचा आहे, त्यामुळे म्हटलं आत्ताच आपण गाजर वगैरे किसून ठेवूया. आणि आज जसा छान मेनू आहे <laughs> संध्याकाळचा, ते एक निमित्त लागतं आपल्याला काहीतरी छान बनवायला, असं झालेलं आहे. तर चला आता मी आता ना सगळ्यात आधी गाजर किसून ठेवते आणि मग बघू पुढे काय करता येईल. तर आज मी गाजराचा जो हलवा बनवणार आहे तो मला एका मैत्रिणीने सजेस्ट केला होता की कविता अशा पद्धतीने करून बघ, तर तू ट्राय कर अशा पद्धतीने, कदाचित तुला आवडेल. तर मी म्हटलं चला आपण ही पद्धत पण वापरून बघूया. तसा आधी ना गाजराचा हलवा कुकरमध्ये बनवला जातो, तोही मी ट्राय केला, पण तो मला नाही पटला. किसलेलेच गाजरांचाच हलवा चांगला लागतो, हे माझं तरी मत आहे. त्यानंतर गाजराचा जे गाजर किसून झाले त्यानंतर म्हटलं चला संध्याकाळसाठी किंवा आपली जी रोजची रुटीन असते त्यामध्ये आपल्याला ज्या आवश्यक वस्तू असतात त्याची पूर्वतयारी जसा वेळ मिळेल तसा करून ठेवायला हरकत नसते. शेंगदाणे भाजून ठेवले आणि आम्ही इथे जे जवस जवस झालं तीळ आणि ओवा याचं एक मिश्रण करून जे मुखवास आपण वापरतो मुखशुद्धी, ते सुद्धा करून घेतलेलं होतं. मग गार्गीला खाली घेऊन आलेले होते घरी, कारण शाळेतून आणल्यानंतर थोडा वेळ ना आता इथे बसणं होतं, काही मैत्रिणी असतात तर, आणि मुलंही थोडं उन्हामध्ये खेळतात, त्यामुळे आता इथे थोडं बसणं होतं. तर आम्ही जरा टाईमपास करत होतो आणि गार्डन एवढं छान दिसतं ना आता, खरंच खूप मस्त वाटतं. आणि थोड्याशा छोट्या मोठ्या रील बनतात, किंवा रील बघणं होतं किंवा अजून काही गोष्टींचं सजेशन, डिस्कशन ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असतात. तर असा वेळ एक चांगला क्वालिटी टाईम स्पेंड होतो मुलांचाही आणि आमचाही, एकदम जरा स्ट्रेस फ्री होऊन जातो जेव्हा आपण गप्पा गोष्टी करतो. तर दुपारची वेळ सगळं जेवण वगैरे आटोपलेलं होतं. मी म्हटलं चला आपण आता हलवा बनवायला घेऊया, कारण की संध्याकाळी मग परत बाहेर जा किंवा अजून काही कामं असेल, आणि हलवा कसा थोडासा वेळ खाऊ आहे, त्यामुळे जरा तो आधी बनवून ठेवलेला बरं, आणि जेवढा तो चांगला मुरेल तसा तो चवीलासुद्धा चांगला लागतो. त्यामुळे तर इथे मी तूप घेतलेलं होतं दोन ते तीन चम्मच, त्यावर आपण गाजराचा किस आहे तो चांगला परतून घेतोय. आधी सगळ्यात आधी आपल्याला गाजराचा किस छान परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून झाला की त्याला झाकण ठेवून थोडं आपल्याला शिजवून घ्यायचं असतं आणि मग आपण पुढची प्रोसेस करतो. तर आज मी इथे कुठल्या पद्धतीने बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आधी छान परतून घेतला आणि आता त्याला झाकण लावून वाफेवर शिजवायला ठेवणार आहे. त्यानंतर आपण बघूया पुढची प्रोसेस.
तर मैत्रिणीने सजेस्ट केल्याप्रमाणे आज आपण इथे वापरणार आहोत मिल्क पावडर. तर मी एक किलो गाजराचा किसाला मी इथे छोटे चमच जे आहे ते पाच ते सहा चमच मी मिल्क पावडर यूज केलेला आहे. त्यानंतर इथे एक ते दीड वाटी मी हे घेतलेलं होतं दूध. हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे असं म्हणणं होतं की हे जर टाकलं तर एक खवा जो असतो ना, तर खव्याची टेस्ट त्याला लागते किंवा टेक्स्चर तसं येतं. आणि मी पुढे तुम्हाला सांगेन की हा हलवा नक्की कसा लागतो ते. तर व्यवस्थित गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या होत्या. आणि स्वीटनेस म्हणाल ना तर थोड्या प्रमाणात मिल्क पावडरमध्ये स्वीटनेस असते, एकदम जास्त पण नाही असते. तर साखर तुम्ही तुमच्या बेताने टाकू शकता, तुम्हाला कितपत कसा गोड आहे हवा आहे त्या हिशोबाने. तर आधी तर मी हे जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्या तिकडे गाजराचा हलवा शिजत आहे, आपण जो झाकण लावून ठेवलेला आहे तो. त्यानंतर आपल्याला हे जे सारण आहे आपण जे बनवलं होतं मिश्रण ते त्यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर पाच ते सहा चमचे मिल्क पावडर एक किलोसाठी आणि दूध एक ते दीड वाटी दूध, इतकं आपल्याला दूध लागणार आहे. आणि बऱ्यापैकी थोडंसं विसळून घेतलं परत दुधानेच आणि ते भांड्यातलं क्लीन करून घेतलं आणि मग ते टाकलेलं होतं. तर हे आपलं जे सारण आहे ते छान तयार झालेलं होतं असं टाकून. आणि त्यानंतर इथे चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. तर आत्ता आपल्याला ही सगळी प्रोसेस आहे ती व्यवस्थित आपल्याला आपला जो गाजराचा हलवा आहे तो शिजू द्यायचा आहे. आणि बाजूला म्हणाल ना तर काहीतरी चीज ब्रेड बनणं सुरू होतं, कारण की मुलगा बनवत होता, मी तर नाही. तर ते सुरू होतं आणि हे साईड बाय साईड हे सगळं सुरू होतं. तर असा आपला गाजराचा हलवा हा छान आता त्याला मीडियम हीटवर किंवा लो फ्लेमवर तुम्ही त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं हे सगळं आटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूडसुद्धा टाकलेली होती, तर त्याचं टेक्स्चर हे असं तयार होतं. त्यानंतर हा शिजतोय तोपर्यंत म्हटलं चला आपल्याकडे घरातली भरपूर कामं असतातच. मी डीमार्टमध्ये जाऊन आले होते, तर आता मी तेलाचं जे काही सॉर्टिंग असतं ते करून घेते. माझ्याकडे त तीन ते चार प्रकारचे तेल येतात, तर त्या हिशोबाने मी ते तेल स्टोअर करत असते. ही कॅन तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली होती की व्यवस्थित आतूनसुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतली. तर यामध्ये शेंगतेल राहतं जे आता आम्ही नागपूरकडचे, तर आमच्याकडे थोडंसं ना कच्चं तेल वरून खाण्याची पद्धत आहे, तर त्यासाठी हे वापरलं जातं किंवा तळणीसाठी सुद्धा. तर हे एका साईडला एका साईडला ठेवते मी, किंवा जास्त यूज होत नाही असंही म्हणते.
आणि मी ते फक्त वरून खाण्यासाठी यूज करते आणि तळण वगैरे जर जास्त काही असेल तर या तेलवर दुसऱ्या तेलामध्ये.
सुद्धा आपण तळण करू शकतो. आता सध्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ना जेवढं तुम्ही राईचं तेल खाल ते चांगलं आहे, जे गरमसुद्धा आहे आणि खरंच त्याची चव अशी काही वेगळी येत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर या माझ्याकडे काही माझ्या तेलाच्या ज्या नेहमीच्या बरण्या आहेत त्यासुद्धा मी फिल करून घेतल्या. त्यामध्ये एक राईस ब्रँड ऑइल आणि एक सनफ्लावरचं ऑइल मी यूज करते. अजून एक प्रकारचं ऑइल येतं ते सुद्धा मी यूज करते. तर असे तीन ते चार प्रकारचे. तर हे बघा इथे सुद्धा राईचं तेल आहे. आणि फायनली हे सगळं करेपर्यंत माझा हलवा छान शिजून तयार झालेला होता आणि त्याला थंड करायला ठेवलेला आहे. यानंतर आली ती संध्याकाळची वेळ. उद्या आम्हाला जायचं आहे, म्हणजे आम्हाला मीन्स गार्गीला जायचं होतं, बड्डे पा आपलं क्रिसमस पार्टी होती स्कूलमध्ये.
तर आमच्याकडे हेअर ॲक्सेसरीज म्हणाल ना तर काही नव्हतं आणि जे ते तुम्हाला दिसते ते खूप छोटासा हेअरबँड होता, तो काही तिला होणार नव्हता आता. म्हणून आपण नेहमी काही ना काही घरामध्ये जुगाड करतच असतो. त्या पद्धतीने मी एक नॉर्मल प्लेन हेअरबँड घेतला माझ्याकडे जो होता, तर त्याला व्हाईट कलरची रिबन्स आणि रेड कलरची रिबन्स दोन कलरचं कॉम्बिनेशन करून तिचा हेअरबँड मी बनवत होते. तो दिसायलाही ॲट्रॅक्टिव्ह दिसतो आणि ड्रेसलाही पूर्ण मॅचिंग होतं. रेड आणि व्हाईटचं थीम प्रॉपर आम्ही फॉलो केलं होतं त्या हिशोबाने. तर आणि तो जो जुन्या हेअरबँडचा जो बो होता तो कट करून मी त्याच्यावर चिटकवत होते, पण हे चिटकवणं चुकीचं आहे, तो खरं म्हणजे शिवून घ्यायला पाहिजे. चिटकणं चिटकून होतच नाही तो, म्हणजे चिटकतच नाही. तर हे सगळी उठाठेव थोडी आपण करत असतो आणि काहीतरी छान तयार होतं त्यातून. प्रत्येकच वेळीस प्रत्येकच गोष्ट नवीन घ्यावीच लागेल अशातला काही भाग नसतो. आपल्याकडे घरी भरपूर काही काही गोष्टी असतात जेणेकरून आपण असं छान काहीतरी क्रिएट करू शकतो. मी भरपूर वेळाला ना असं गम लावून पकडून उभी होते, पण ते काही चिटकलं नाही. शेवटी मला ते रात्री शिवूनच घ्यावं लागलं. आणि हे पूर्ण ताट माझं आज जेवणाचं तयार झालेलं होतं. त्यामध्ये होतं मस्त डाळभाजी बनवलेली होती, हलवा होता, कढी होती, बटाट्याची भजी होती, अळूचे अळूचे वड्या होत्या आणि आपली नॉर्मल चपाती. आणि हलवा म्हणाल तर खरंच खूप टेस्टी झालेला होता. मी पहिल्यांदा बनवला असा मिल्क पावडर टाकून, पण खरंच चवीला खूप छान झाला. तुम्ही नक्की एकदा ट्राय करू शकता. नेक्स्ट डे मॉर्निंग झालेली होती आणि हे होतं गार्गीचा आजचा ड्रेस. तर कसा वाटतोय तुम्ही मला नक्की सांगा आणि आमची मॅडम कशी दिसते तेही सांगा. तरी खाली गेलो तर गोंधळ तर होणारच होता.
तर मुली रेडी झाल्या, तरी आम्ही फोटो सेशन वगैरे करून झाले. कसं वाटलं तुम्हाला फोटो सेशन करून? चला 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 चला
गार्गीला शाळेतून शाळेत सोडल्यानंतर जे काही दोन ते अडीच तास होते त्यामध्ये म्हटलं चला आज आपली उत्तरपूजा बाकी आहे तीही करून घ्यायची आहे. तरी ते मी उत्तरपूजेमध्ये जास्त असं काही करत नाही, नमस्कार वगैरे केला, धूप अगरबत्ती लावून ठेवलेली होती, मग थोडीशी घरातली काही कामं होती ती केली आणि मग पूजा जी आहे ती उचलायला सुरुवात केली. तर सगळं जसं आपण नॉर्मली करतो की ह्या सगळ्या गोष्टी जपून ठेवायच्या असतात, कारण की पुढचे आपल्याला चार ते पाच आठवडे आपल्याला जे मिळतात ते आपल्याला छान त्याला साठवून ठेवायचं आहे, व्यवस्थित जपून ठेवायचं आहे. त्यासाठी तर एक प्रॉपर त्याची पिशवी गेलेली आहे, ओटीचं सामानसुद्धा असतं ते एका छोट्या पिशवीमध्ये भरून ठेवते आणि बाकी सगळं जे काही आहे मुखवटा म्हणा, नारळ म्हणा आणि त्याचे ऑर्नामेंट्स म्हणा, हे सगळं एका व्यवस्थित प्रत्येकाची एक एक जागा केलेली आहे त्या ठिकाणी, म्हणजे व्यवस्थित ठेवते डब्यांमध्ये. आणि अशा पद्धतीने हे जे तांदूळ आहेत ना कळशीच्या खाली असतात ते मी एक तर कधी कधी ठेवून देते किंवा नाहीतर मी आता असं करते की इथे आमचे ते कबूतर आणि ह्या सगळ्या गोष्टी छोटे छोटे आपले येत असतात, चा चिमण्या म्हणा, खारुताई म्हणा, तर तिथे पत्र्यावर टाकते तर ते लोकं ते खाऊन टाकतात. आणि कळसातलं पाणी नेहमीप्रमाणे आपण आपल्या झाडांमध्येच टाकतो. तर हे सगळं साहित्य मी एका पिशवीमध्ये बंद करून ठेवलेलं होतं. आणि हे आहे तो माझा चौरंग. चौरंग उलट करते आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ठेवून देते, जेणेकरून परत याला हातबोट लागतच नाही कोणाचं अशा पद्धतीने. कारण की सपोज मला नाही जमलं तर त्याला कोणी हातच लावणार नाही, म्हणजे म्हणतो ना आपण की नको हातबोट लागायला, त्या हिशोबाने. तर आणि त्यानंतर आपण जसं नेहमी करतो की कळसातलं पाणी आपल्या प्रत्येक घरातल्या कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं असतं, तर तेही मी करून घेते. जसं आई करत आलेली आहे तसंच मी सुद्धा फॉलो करत राहते. तर असं होतं आपलं मस्त असं जेवण, आपलं नैवेद्य होता. आणि हे दुसऱ्या दिवशीचे काही फोटो जे गार्गीचे स्कूलचे जाण्याच्या आधीचे. तर बस असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. तर चला भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.